रोप काय नाही तर टाकला फुटेल.
हाँ, बस चल आ जाओ तुम भी. ए अंगठे पाय रखलाय बघ त्याच्या पायावर.
<laughs>
अरे नीचे रखो तुम भी नीचे आ जाओ. छोड़ो छोड़ो आ जाओ नीचे. छोड़ चल अभी चल गाडा कर
हा
रहने दो, दो आदमी थोड़ा उधर लेके उधर रख दो.
गाडा कर गाडा करायचा.
रिंग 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 हा ऐसा गाडी गाडी करा.
बनाव तोंडी लेके.
आराम से घुमाना.
आता मी नारळ लावले ते दिवाळीतून मला मेवण्याने दिले होते. तुला पाणी पाहिजे ना, तर ते मी इकडे लावलेत आणून आणि ते कसे झालेत मी पण बघितलं नाही. ते पाणी घालते अंकिता रोज, भावाने दिलेत ना म्हणून. <laughs> मंडळी नाश्त्याचा टाईम झाला, आता वाजले दहा आणि थोडी कामावर उरकली, गाडी वगैरे धुतली मी. आणि आता नाश्ता माझा तुम्हाला बोललो होतो मी काट्या कणकं खातो सकाळचा एक. हा अर्धा आहे बघा, अर्धा कापला, अर्धा तिला ठेवला आहे, दोन होते. तर हा नाश्ता सर्वात बेस्ट, कारण हलका फुलका हिला पचायला पण एकदम मस्त असतो एकदम. शेवटी हा स्पॉट आहे, हा स्पॉट तर व जवळजवळ या कुत्र्याला हा स्पॉट आहे ना, याला जवळजवळ बारा वर्ष तरी झाले. कारण जेव्हा मी आलो ना त्याच्यानंतर एक दोन वर्षाने मी आणले ते मोठा कुत्रा. एक साप ह्याचा भाऊ होता टायगर, त्याला साप चावला आणि तो मेला बिचारा. आणि थोडी चार चार बुकं शिकले ते. <laughs> हा अनाडी आहे. नमस्कार मंडळी, kokani anant या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज सकाळीच मी व्हिडिओ करायला घेतला आहे, कारण तुम्हाला मला दाखवायचं की माझं रोजचं रुटीन कसं असतं ते. आणि आज धुकं पण भरपूर पडलं आहे, तुम्ही माझ्या मागे बघू शकता. हा मागे डोंगर आहे, तो कनकेश्वरचा डोंगर आहे बघा, धुक्यामध्ये हरवला आहे आणि हवेमध्ये एकदम गारवा आहे. तर सकाळी उठतो मी तेव्हा पहिल्यांदा माझी शेतीची जी कामं असतात ती मी पहिल्यांदा करतो. आज सकाळी पहिल्यांदा जे चहा वगैरे सर्व आपण घेतो तसंच करतो. आणि शेतीची कामं बारीक बारीक कामं असतात, कारण थंडीच्या दिवसामध्ये काय करतो मी, भाजीपाला करतो. आणि भाजीपाला केला ना की जरा सकाळी आपल्याला जरा टाईम द्यावा लागतो सकाळचा. जर तुमचे कामं असतील बाकीचे काही तर ती तुम्हाला पहिल्यांदा आटपायला लागणार आणि बाकी पुढची मग कामं करायला लागणार की नऊ दहाच्या नंतर, कारण आपला जॉब वगैरे असतो तो पण सांभाळायला लागतो, भाजीपाला असतो तो पण सांभाळायला लागतो. तर हे बघा माझ्या बाजूला गाड्या आल्या आहेत दोन, ही एक गाडी आहे आणि त्या साईडला तिथे तिकडे एक लागलेली गाडी दाखवतो तुम्हाला, इथून दिसत नाही मला, लांब आहे. तर ही एक गाडी इथे आणि या गाडीच्या पाठीमागे हे बघा ही एक गाडी आहे. अशा दोन गाड्या आहेत. तर ह्या गाड्यामध्ये ना रिंग आहेत, रिंग हार्वेस्टिंगच्या रिंग, म्हणजे बोरवेल वगैरे असेल, काय असेल, विहीर असेल, त्याच्या बाजूला खणून त्याच्यामध्ये त्या रिंगा टाकतात आणि मग ते त्याच्यामध्ये पाणी खाली खोलपर्यंत जातं, वाहून जात नाही, खोलपर्यंत जातं, त्याला हार्वेस्टिंग म्हणतात. तर आज सकाळीच गाड्या आल्या आणि मला अपेक्षित नव्हतं की मला फोन पण नव्हता की गाड्या येणार आहेत. <clears throat> आणि मी म्हटलं कुठल्या गाड्या आल्या ते बघायला आलो. नंतर गेट वगैरे उघडला, त्यांना आतमध्ये घेतलं मी. हे बघा, हे असं आहे. ह्या गाडीमध्ये पण असे रिंग आहेत. आता ह्या जवळजवळ नऊ ते साडेनऊ वाजता लेबर बोलवले आहेत त्यांना. हे बघा, ह्या गाडीमध्ये पण हे असंच आहे. तर ही अशी सकाळची कामं असतात, कोण ना कोणतरी सकाळी येणारच असं. तर पहिल्यांदा काय करायचं, आधी पहिल्यांदा मी हे चहा वगैरे पिऊन घेतो. पहिल्यांदा चहा पिऊन घेऊया आणि नंतर मला भाजीला पण पाणी मारायला जायचं आहे. भाजीला पाणी मारलं की मग बाकीचं आपलं कामं करायला मोकळीक आहे. हे पण आपल्याला आता निस्तरायला लागणार आहेत गाड्या आहेत त्या लेबरला करायचे आहेत, पण त्यांना योग्य जागा दाखवून तिथे ते खाली करून घ्यायचं आहे. सकाळची कुणालची पण कॉलेजची तयारी चालू आहे त्याची. कुणालने काय केलं की सायकल घेतली, पण ते थोडे दिवस चालवली, नवीन नवीन सायकल घेतली आणि आता टू व्हीलर त्यांनी चालवतो आता तो दोन्ही पण, आणि त्याला आता फोर व्हीलर चालवायची आहे, त्याच्यामुळे सायकल तो आता कंटाळतो चालवायला. तर तुम्ही माझ्या बा पाठीमागे बघू शकता, हे बघा, ही थोडीफार मी भाजी केली आहे. हे बघा, भाजी शिपायला लागते सकाळी, जमीन भिजवायला लागते. आणि कसं कोहरा धुका बघा कसं पडलं आहे आणि रातकिडे अजून पण किरकिरत आहेत. चला जाऊया, पहिल्यांदा चहा पिऊया, कारण एवढा लेट मी थांबत नाही. चहा पिऊन घेतो आणि नंतर पुढच्या कामाला सुरुवात करू. कुणाल तर कॉलेजमध्ये, कारण सकाळी मी उठायच्या कधी कधी अगोदर पण तो निघून जातो. आणि त्या सायकलने पहिला जायचं आहे ते, जेव्हा स्कूलमध्ये होते तेव्हा. आता कॉलेजला जातो तो बाईक घेऊन जातो. आणि सायकल तुम्हाला आताच मी बोललो होतो की सायकल वगैरे इथे ठेवून जातो. आणखी तर आपण आपापलं काम करते. हे बघा, हे सगळं सकाळचं असं यांचं रुटीन चालू असतं आणि मी फिरतोय मोबाईल घेऊन. तर चला चहा पिऊया पहिल्यांदा. सकाळचं वातावरण बघ असं हे गावचं आहे आणि कोणाकोणाला असं फिरायला सकाळी आवडेल थंड वातावरणामध्ये, खास करून गावच्या ठिकाणी. बघा, गावची लोकं पण खूप हे करतात. कुकरची शिट्टी वाजली आणि शिट्टी वाजली म्हणजे त्याच्यात काय घातलं आहे, काटे कणकं आहेत ना, ती मी सकाळचं अर्धं खातो, मोठी दो मोठी आणतो मीडियम साईजची, आणि सकाळची एक खायचं ते अर्धं खाते, मी अर्धं खातो. हा नाश्ता असतो, कारण दुसरं काय मी जास्त नाश्ता खात नाही. आणि चहाला दोन चार बिस्किटं बस.
चला पहिले नाश्ता करू आणि मला कमेंट करून नक्की सांगा की सकाळी असं ह- गार हवेमध्ये कोणाला फिरायला आवडेल. माझी इथेच बसायची जागा चहा प्यायची, मी दुसरीकडे कुठं बसत नाही. नाही तर हातातून घेऊन तरी फिरणं, कधी कोण मित्र वगैरे असेल तर. तर सध्या मी इथेच बसतो चहा प्यायला. तर चहा पिऊन घेऊया आणि नंतर जाऊया शेतावरती. आणि त्यांच्या नंतर शेतावरती भाजी शिपून झाल्याच्या नंतर साडेनऊच्या दरम्यान ह्या गाड्या खाली करायच्या आहेत. अजून माझा एक जोडीदार पण यायचा आहे, यायचा आहे बावकर. तर आम्हाला जी जागा बघून की जेणेकरून नंतर कुठली गाडी आली तर त्रास नाही झाला पाहिजे गाडी फिरवायला वगैरे. जागा भरपूर आहे पण जागा अजून नरम आहे, कारण गाडी जर शेतामध्ये घुसवली ना असे मोठे ट्रक तर ते फसणार. अजून सुकी जागा झाली नाही, अजून डिसेंबरमध्ये एक महिना तर अजून जेवढं कडक ऊन पडेल त्याच्यानंतर जागा सुकणार चांगले. बघा हे असं आहे, चार पाच बिस्किट असणार आणि चहा असणार. तर चला चहा प्यायला या. तुम्हाला माझी कुत्री दाखवतो. चहा वगैरे पिऊन झाले मंडळी आणि मी चाललो होतो माझ्या डॉगच्या कंपाऊंडमध्ये. हाय पिस्ता, काम काम. हातात काहीतरी स्टिकसारखं आहे तेव्हा. हाय, तिला शिकवलेली आहे थोडी, पण ती उड्या मारेल. आणि तिला मी माझ्या हातात का तिला काय मारायला येतो काय शेवटी. हा स्पॉट आहे, हा स्पॉट. तर व जवळजवळ या कुत्र्याला हा स्पॉट आहे ना, याला जवळजवळ बारा वर्ष तरी झाले. कारण जेव्हा मी आलो ना त्याच्यानंतर एक दोन वर्षाने मी आणले ते मोठा कुत्रा. एक साप ह्याचा भाऊ होता टायगर, त्याला साप चावला आणि तो मेला बिचारा. खूप दोन्ही कुत्रे मीच आणले. आणि हे जेव्हा आले होते ना तेव्हा छोटी पिल्लं होती, जवळजवळ एक एक महिन्याची होती. आता ह्याला बारा वर्ष होऊन गेले. आणि ही दोन <laughs> कशी होऊन उड्या होतो का, तिला जवळ एक वर्ष झाले असेल, दोन वर्ष नाही, एक वर्ष झालं हिला, एक वर्ष होऊन गेलं. आणि थोडी चार चार व बुकं शिकले ती. <laughs> हा अनाडी आहे आणि तिला ट्रेनिंग दिलेली आहे. मंडळी आता आलो शेतावर आणि तुम्ही बघू शकता इकडे कसं आहे. पाठीमागे बघा सूर्योदय झालेला आहे. मला पण काय दिसत नाही आहे कारण डायरेक्टली येते सूर्याचं किरण येतात. तर सूर्योदय झाला आहे आणि असं आल्हाददायक वातावरण आहे, जबरदस्त कारीगर. तर मंडळी पाणी आता मी चालू केलं आहे आणि पाणी शिपून घेतो. चला जाऊया पाणी शिपूया.
पाणी शिपाच्या टायमाला काय म्हणते, ह्या बाजूने बघा इथं पुदिना आहे, कॅमेरा लांब आहे, हा पुदिना बाजूने. म्हणजे आपल्याला कुठे काय बिर्याणी बनवा किंवा कुठली रेसिपी बनवा, कधी पुदिन्याची आपल्याला गरज लागते. ते काय बाहेरून आणायची गरज नाही आहे, कारण आपल्याकडे उपलब्ध आहे. जेव्हा भाजी आम्ही लावतो त्याच्याबरोबर असे चहापत्ती, पुदिना वगैरे, कोथिंबीर या सर्व गोष्टी आम्ही त्याच्याबरोबर लावत असतो, वांगी वगैरे. कारण काय माहिती, एक ज किती भाजी लावली ना, जास्त लावा कमी लावा, पाणी तर सर्वांनाच घालायला लागणार आहे. त्याच्यामुळे काय फक्त लावून द्यायची आणि थोडंफार सेंद्रिय आणि गोलीखत टाकायचं, ते आपोआप होऊन जाते. काय आता मी नारळ लावले ते दिवाळीतून मला मेवण्याने दिले होते, तुला पाणी पाहिजे ना, तर ते मी इकडे लावलेत आणून आणि ते कसे झालेत मी पण बघितलं नाही. ते पाणी घालते अंकिता रोज, भावाने दिलेत ना म्हणून. <laughs> ही लाल माठाची आहे ना, लाल माठ हिरवा माठ जेवढा साईडने झाला ना मोठा तो काढून टाकायचा, मग त्याला जागा व्यवस्थित. काय होतंय की थोडीशी जास्त पडली भाजी आणि थोडं घट्ट झाले तर बाजूची जर काढणार ना तर ती आपोआप बाकीच्याला जोर मिळणार आहे. त्याच्यासाठी बघू, कारण आज आहे शनिवार आहे ना, आज शनिवार आहे, शनिवारी काय बघू ना नॉनव्हेज किंवा शाकाहारी काय. आणि कोथिंबीर बघा, आता आपल्याला बाहेरून आणण्याची गरज नाही कोथिंबीरची, घरच्या घरची. पण जो शेवटचा वाफ आहे ना त्याच्यामध्ये बऱ्यापैकी झालेत ते. कधी लावले ना आठ दिवसाने, मला वाटतं आठ दिवसांनी लावलेले ते बरं पडेल ते, कारण नंतर हे भारी पडेल लावायला. कारण आमचे बॉस आता थोडं इकडे तिकडे आले नाही ना तर आम्ही कामं आमची उरकून घेतो, करावं लागतं आणि त्याच्यामध्ये आम्हाला हे भाजीकडे लक्ष द्यायला भेटत नाही मग. आणि कांदे म्हणजे कसं किचकट काम आहे, त्याला व्यवस्थित लावायला लागतात, त्याची देखभाल करायला लागते, कमीत कमी ती जोर घेपर्यंत. तर मंडळी पाणी झालं आहे मारून आता सर्व, आणि आता मी चाललो आहे. तुम्हाला मी दिवाळीमध्ये नारळाची जी झाडं चालू होती दोन, ती तुम्हाला दाखवतोय, आणि माझी फणसाची पण झाडं तेही दाखवतोय मी तुम्हाला. सूर्योदय झालेला आहे आणि वातावरणात एकदम खूप गारवा आहे, तुम्हाला बोललो मी. शेंगाची झाडं पण चांगली झाली, पण अजून शेंगा नाही झाल्यात, फक्त काय फुलं आलेत. या टायमाला आम्ही सगळ्यांची शेंगा खातो, पण या टायमाला थोडं लेट झालं आहे. आणि छोटा नारळ आहे, नारळ म्हणजे असं की त्याला फक्त नुकतंच कोंब आला होता आणि तो मेवण्याने मला दिला. आता मला घेऊन जा तुम्ही तुमच्याकडे लावा. हा बघा आता बऱ्यापैकी वाढला आहे आणि त्याने पण साफसफाई केली त्याची गवतची. आणि काय माहिती आहे, मला झाडांची आवड आहे आणि जर तुम्ही झाडं लावलात तर चांगलीच आहेत.
हे बघा दुसरा नारळाचं झाड इथे आहे. आता याच्या बाजूला वाढले भांबरूड आणि हे भांबरूड आता मला बहुतेक उद्या काढावं लागेल, कारण उद्या लावायची आहे पोपटी आणि पोपटीसाठी हे भांबरूड कामाला येईल. असं म्हटलं तर चिक्कार आहे. हे बघा हे सर्व भांबरूड आहे. कोणा पाहिजे, कोणाला जर पाहिजे असेल तर नक्की सांगा पोपटी लावायला. माझ्या इथे भरपूर आहे अलिबागमध्ये, मी आता अलिबागमध्ये आहे. बघा हा तर नारळ झाला आपला आणि त्याच्या बाजूला ते फणस पण आहे. चला आता घरी जाऊया आपण आणि यांची वाट बघू. गाडी पण खाली करायची आहे, पाणी बिणी मारून झाले सर्व. परत थोड्या वेळ नाश्ता वगैरे करूया आणि पुढची कामं. गावावरून आल्यापासून मी गाडी धुतली नाही आणि आता मी म्हटलं जरा गाडी धुवून घेऊया. टाईम आहे माझ्याकडे, आज शनिवार आहे. त्याच्यानंतर काय थोडं बाहेर वगैरे कुठं जायचं असलं सी एन जी भरायला वगैरे जायचं होतं, पण ह्या गाड्या येऊन समोर थांबल्या, त्याच्यामुळे गाडी पण मला काढता येत नाही बाहेर. तर चला गाडी धुवून घेतो पहिल्यांदा आणि नंतर तिला सावलीमध्ये लावायला पाहिजे, कारण सावलीत नाही लावली ना तर त्याचा कलर वगैरे उडतो जास्त.
आता कोणाचा आला काय माहिती, आईला कसं मला आला. इकडे या बघा या काय झालंय ते.
काय तुटल्या सर्व पडलाय बरं.
हो जुनी बो कुठली जुनी बोर नवीन मारलेली का जुनीला मारत आहे? जुनी तिकडे आहे. अहो, रिंगा तुटल्या तो.
मला फोन करायला सांग त्याला.
अहो इकडे या त्याला.
आणि आता नाश्तामध्ये तुम्हाला बोललो होतो मी काट्या कणकं खातो सकाळचं एक. हा अर्धा आहे बघा, अर्धा कापला, अर्धा तिला ठेवला आहे, दोन होते. तर हा नाश्ता सर्वात बेस्ट, कारण हलका फुलका हिला पचायला पण एकदम मस्त असतो एकदम. आणि कंदमुळ आहे, काही साईड इफेक्ट नाही. नाश्ता म्हणजे याच्यासाठी करतो कारण आपण सकाळी गोळ्या वगैरे घेतो, त्याच्यासाठी नाश्ता पाहिजे. हा नाश्ता करून घेऊया आणि नंतर चहा घेऊन आपण गाडी खा खाली करायला जाऊ. लेबर आलेले आहेत. थोडं मीठ टाकून शिजवायचं, मग मस्त वाटतं. याला मीठ थोडं टाकलं आहे, बाकी काही टाकायचं नाही. या खायला.
तर म्हणजे अशी सकाळची कामं असतात, अजूनही कामं उरकलेली नाही आहे. तर नॉर्मली तुम्हाला सांगते, सर्वांची तशी कामं असतात. सकाळी उठल्यापासून मुंबईला राहणारे त्यांची अलग सिस्टम असते. गावाला जी लोकं राहतात, शेती करतात, त्यांची अलग पद्धत असते. भाकऱ्या वगैरे बनवून घेऊन जाईल कामावरती. काही लोकं शेतावर राहतात. आता अंकिता चहा घेऊन आले बघा. सर्व सुविधा आहेत आम्हाला. <laughs> तर आणून देते ती, असं ती पण काम करते. घरचं काम सोडून बाहेरचंही काम करते ती. म्हणजे कुठे दुसरीकडे कामाला जात नाही, पण आम्ही जिथे जॉब करतो ते काम करावं लागतं. दोघं मिळून आम्ही काम करतो. तर ती पण थकते, त्याच्यामुळे तिला पण मी जास्त काय सांगत नाही. आणि आपली रेसिपी पण असते, त्याच्यामध्ये पण तिला काम असतं. खातो आम्ही पण ते. कंपनीचे माणसं आले आहेत जे हार्वेस्टिंगसाठी काम करणार आहेत ते. ये तुझीच वाट बघतोय मी. हा माझा डुप्लिकेट आहे, दाखवतो तुम्ही बघा, खरोखर डुप्लिकेट आहे. आहे ना आमचं डुप्लिकेट. स्मार्ट वॉटरची माणसं आहेत. तर काय माहिती आहे, जरी इथे मी सर्व बघतो काम, तर कुठे काय करायचं आहे आणि जर मटेरियल खराब झालं, मोडल्या रिंगा वगैरे काय, तर त्यांची माणसं इथं उभी असलेले बरे असतं. हाँ चलो सीधे जाओ. रिवर्स ले रहा है क्या? जगह पे मत मारो, नहीं तो फंस जाएगा, लफड़ा करेगा. जाने दो इसको इधर से. थोड़ा टेंशन से काम है. हाँ तो इसलिए बोले ना, आराम से ले लो ना. वो डायरेक्ट जाना चाहिए था गाड़ी, इधर से जाने तो पूरा.
पोरांना काय पोर आहे तो पोरांचं काम नाही.
हम्म हाँ <laughs> अंगणीची है.
किती आहे का?
टेम्पो टेम्पो मिल नहीं रहा है, एक टेम्पो भेजो और लोड कर जब तक कोई गाड़ी आता तो।
चार चार जन को एक देख पहला, सब लोग मिलके एक पहला निकालो पहला इधर.
चल ठीक है ना, ट्रांसफर करना, उसके बाद देखते हैं.
आता काय एक दोन दोन रे दोन दोन रिंगा सर्व उतरवत आहेत. दोघे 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 वर ठेवले आहेत, दोघे खाली ठेवले आहेत. आणि हे काय माहिती आहे, लेबर पाठवलेत ना सर्व अ, अनुभवी नाही आहेत, सर्व अ, नवीन पोरं आहेत, एम पीचे आहेत ते. आता हे असेच अ, उतरवायचं आपल्या सर्व जवळजवळ एकोणतीस रिंगा आपल्याला उतरवायचे तिथे. एकोणतीस रिंगा उतरवून गाडी दुसऱ्या एका साईडवरती जाणार आहे. तर बघूया किती वेळ लागतो त्यांना उतरवायला. तर मंडळी, अ, गाडीतून सर्व मटेरियल वगैरे उतरून झाले, रिंगा वगैरे, आणि आता झाला आहे लंच टाईम. तर अ, सर्व जेवायला गेलेत, मी पण जेवायला चाललो आहे. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.